yawal तालुक्यातील 12 ग्रामपंचायतच्या 13 रिक्त जागेकरिता पोटनिवडणूक होणार आहे. त्यासाठी जाहीर करण्यात आलेल्या प्रारूप मतदार यादीवर मुदतीत दिनांक 20 February रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत केवळ एक हरकत प्राप्त झाली आहे. ही हरकत शिरसाड ग्रामपंचायतीमधून प्राप्त झाली आहे. तेव्हा या हरकतींवर निपटारा करून आता दिनांक 23 February रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होईल व त्यानंतर पोटनिवडणूकचा कार्यक्रम जाहीर होणार आहे. yawal तालुक्यात विविध कारणाने रिक्त असलेल्या 12 ग्रामपंचायतच्या 13 सदस्यांच्या जागा आहेत. या 13 जागेकरिता सर्व प्रभागाच्या प्रारूप मतदार याद्या 14 February रोजी प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या व त्यावर 20 फेब्रुवारीपर्यंत हरकती मागवण्यात आल्या होत्या. तेव्हा 20 February मंगळवार दुपारी 3 वाजेपर्यंत केवळ शिरसाळ ग्रामपंचायतीतून एकमेव हरकत प्रशासनाकडे प्राप्त झाली आहे. तेव्हा या प्राप्त हरकतीवर तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, लिपिक सुयोग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निपटारा केल्यानंतर 23 February रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध केली जाणार आहे व लवकरच या सर्व ग्रामपंचायतमध्ये पोटनिवडणूकचा कार्यक्रम देखील जाहीर होणार आहे. गाव आणि मतदार असे आहेत: पिंपरी प्रभाग क्रमांक 1 238 मतदार, प्रभाग क्रमांक 2 132, पाडळसा ग्रामपंचायत 829 मतदार, सांगवी बुद्रुक 900 मतदार, वडोदे प्र सावदा 351 मतदार, हिंगोणा 1055 मतदार, पिळोदे खुर्द 195 मतदार, बामनोद 909 मतदार, बोरावल खुर्द 226 मतदार, नायगाव 454 मतदार, गिरडगाव 253 मतदार, आळगाव 491 मतदार व शिरसाळ 639 असे मतदार ग्रामपंचायतच्या प्रभागात आहेत.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला 3 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.